नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
फळांचा राजा म्हणून ओळखला जाणारा हापूस आंबा सांगलीच्या बाजारात दाखल झाला आहे. हंगामापूर्वीच देवगडमधील कुणकेश्वरच्या शेतक्याचा हापूस सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीत पोहोचला. पहिल्याच सौद्याला दोन हजार पाचशे रुपये प्रति डझन पेटीचा शानदार दर मिळाला. पहिल्या दिवशी बाजारात केवळ दोन पेट्यांची आवक झाली आणि चांगल्या दराने सौदे झाले. ही विक्री मुसा बागवान फ्रूट कंपनीच्या दुकानातून झाली. हापूसच्या या आगमनाने शेतक्यांमध्ये उत्साहाची लाट पसरली असून ग्राहकांमध्येही या स्वादिष्ट आंब्याची चव चाखण्याची उत्सुकता वाढली आहे.
नमस्कार, विष्णू अण्णा फ्रूट मार्केटमधनं मी हारूनभाई बागवान बोलतोय. मुसा अबलाल बागवान एम ए बी दुकानात सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यंदाही पहिल्या देवगडच्या आवकचा मान एम ए बी या दुकानात मिळालेला आहे. आणि यंदा लवकर म्हणजे दोन अडीच महिने लवकर आंबा मार्केटमध्ये सांगलीमध्ये दाखल झालेला आहे. ह्याचं कारण असं की गेल्या वर्षी ज्या झाडांना फळ लागलेलं नसतो ते यंदा लवकर येतं आहे, त्यामुळं लवकर आवक झालेली आहे. आणि देवाच्या कृपेनं यंदा वातावरण पोषक आहे. असाच वातावरण जर देवाच्या कृपेनं राहिला तर यंदा आंब्याची आवक भरपूर होईल व लोकांना आंबे भरपूर खायला मिळतील, रेटमध्ये मिळतील अशी अपेक्षा आहे. व यंदा हा जो माल आलेला आहे चंद्रका नामदेव चंद्रकांत धुरी कुणकेश्वर यांच्या बागेतला हा माल आलेला आहे. अजून दुपारनंतर या मालाचे सौदे चालू होतील. चांगला रेट यायची अपेक्षा आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.